नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर News. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Sai photo and videography, Kurulap, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number अठ्ठ्याण्णव तीस एकोणतीस छप्पन्न चौऱ्याण्णव व एकोणऐंशी बहात्तर तेहतीस पंधरा पस्तीस. आता पाहू सविस्तर बातमीपत्र. जिल्हा मध्यवर्ती बँका सशक्त होणे गरजेचे, भाजपा गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांचे मत. पीक कर्ज हा महत्त्वाचा मुद्दा आहेच, परंतु प्रमुख कारण जिल्हा मध्यवर्ती बँकांची आर्थिक स्थिती हेही आहे. ज्या राष्ट्रीय बँका आहेत त्या शेतकऱ्यांना प्रतिसाद देत नाहीत. अशा वेळेला सर्वसामान्यांच्या शेतकऱ्यांच्या ज्या जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत त्या सशक्त होणे गरजेचे असल्याचे मत भाजपा गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केले आहे. तसेच राज्यातील सहकार क्षेत्रातील जिल्ह्यांची शिखर संस्था असते ती मजबूत झाली तर आपल्या ग्रामीण भागातील विकासाला शेतकऱ्यांना मदत करायला गती मिळू शकते, असेही यावेळी दरेकरांनी म्हणले. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी आज पुण्यातील साखर संकुल येथे महाराष्ट्रातील सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या आर्थिक स्थितीबाबत बैठक बोलावली होती. या बैठकीला आमदार दरेकर उपस्थित होते. त्यावेळी माध्यमांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी निरीक्षक दौऱ्याबाबत बोलताना दरेकर म्हणाले की यशाला अनेक बाब असतात, परंतु अपयश किंवा पराभव झाला तर त्याची जबाबदारी कुणी स्वीकारत नाही. अशा वेळेला पराभव झाल्यानंतर आत्मचिंतन करून त्याला कुठल्या गोष्टी जबाबदार आहेत, महायुतीतील तिन्ही पक्षात समन्वयक होता का, तिन्ही पक्षातील लोकांनी एकत्रितपणे काम केले का, तेथील सामाजिक परिस्थिती काय होती, भविष्यातील तिथले नियोजन करून विधानसभेच्या दृष्टीने काय उपाययोजना असाव्यात, अशा प्रकारच्या सर्वार्थाने आढावा घेणारा हा दौरा असल्याचे दरेकर यांनी सांगितले.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर News चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर News चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर News.